faijpur शहरातील त्रिवेणी मंदिरामध्ये आज रविवार दिनांक 21 april रात्री 8 वाजेपासून 3 दिवसीय हनुमान जन्मोत्सव कार्यक्रम सुरू होत आहे. या हनुमान जन्मोत्सवाकरिता yawal शहरातील संभाजी पेठेतील प्रसिद्ध मूर्तिकार सागर हिवरकर यांच्याकडून तब्बल 17 फूट उंचीची भव्य हनुमानजींची मूर्ती तयार करण्यात आली आहे. ती मूर्ती रविवार दिनांक 21 april रोजी दुपारी 1 वाजता yawal येथून हनुमान जन्मोत्सव समितीने faijpur येथे नेली आहे. faijpur शहरात त्रिवेणी मंदिर आहे. या त्रिवेणी मंदिरामध्ये आज दिनांक 21 april रात्री 8 वाजेपासून 3 दिवसीय हनुमान जन्मोत्सव सुरू होत आहे. यामध्ये आज रात्री 8 वाजता सुंदरकांड, तर सोमवार दिनांक 22 april रोजी सायंकाळी 4 वाजता भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे. तर 23 april रोजी सायंकाळी 4 वाजता faijpur शहरातून हनुमान जन्मोत्सव समितीच्या वतीने हनुमान जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढली जाणार आहे. तर ज्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढली जाईल ती मूर्ती yawal शहरातील संभाजी पेठमधील रहिवासी प्रसिद्ध मूर्तिकार सागर हिवरकर यांनी तयार केली आहे. भव्य 17 फूट उंचीची ही मूर्ती रविवारी फैजपूरचे माजी नगराध्यक्ष निलेश उर्फ पिंटू भाऊ राणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नेण्यात आली आहे. एका ट्रॅक्टरला जोडणी करून yawal शहरातून ही मूर्ती faijpur शहराकडे निघाली आहे. मूर्ती घेण्यासाठी श्री हनुमान जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष वैभव वकारे, उपाध्यक्ष तुषार किरंगे, खजिनदार अक्षयसिंग परदेशी, सचिव दीपक कपले, सदस्य गणेश परदेशी, हर्षल कोळी, ललित परदेशी, गोलू चौधरी, आतिश परदेशी, निखिल परदेशी, योगेश साळी, धीरज सोनवणे, मनोज परदेशी, उदय पाटील, लोकेश वाघसह कार्यकर्त्यांनी वाजत गाजत yawal शहरातून फैजपूरकडे नेली आहे. तेव्हा मोठ्या उत्साहात दिनांक 21 april रविवारपासून ते 23 april मंगळवारपर्यंत faijpur शहरातील त्रिवेणी मंदिरामध्ये भव्य स्वरूपात श्री हनुमान जयंतीनिमित्त 3 दिवसीय उत्सव सुरू होत आहे. 1935 पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे.
yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
अरे बोल बजरंग बली की जय! जय बजरंग!
नमस्ते दोस्तों, welcome to 96. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है. आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो पहले, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर. ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ 4 पॉकेट्स. पीछे 2 पॉकेट्स है, सामने 2 पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट. पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है. ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है. प्राइस रहने वाले सिर्फ 850 रुपीज़. नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं. 850 में सिंगल पीस.